पाईट गावाजवळील कुंडेश्वर घाटातील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सर्व महिलांच्या पार्थिवावर पाईट येथील पापळवाडीमध्ये सोमवारी 11 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12:30च्या सुमारास अंतिम संस्कार करण्यात आले. अपघातग्रस्त महिला या पापळवाडी येथील काळूबाई बचत गटाच्या सदस्य होत्या. एकमेकांच्या नातेवाईक महिला यामध्ये मृत्युमुखी पडल्या किंवा जखमी झाल्या. त्यामुळे पापळवाडीत सर्वत्र दुःखाचे गडद सावट होते. शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह गावात देवळाजवळ आणण्यात आले. त्यानंतर येथूनच स्मशानभूमीत एकाच वेळी 10 मृतदेहांवर रात्री 12:30च्या सुमारास अंतिम संस्कार करण्यात आले. पाईटच्या पापळवाडीमध्ये सर्वत्र स्मशान शांतता आहे. गावावर शोककळा पसरल्यानं गावात बंद पाळला जाणार आहे. शोभा ज्ञानेश्वर पापळ यांचा मृत्यू झाला, तर त्यांची मुलगी सिद्धी ज्ञानेश्वर पापळ ही गंभीर जखमी आहे. शारदा रामदास चोरघे ही आई गेली, तर त्यांची मुलगी सिद्धिका रामदास चोरघे जखमी आहे. सुप्रिया दत्तात्रय लोंढे आणि निशांत दत्तात्रय लोंढे हे मायलेक जखमी आहेत. जयश्री वनाजी पापळ आणि निकिता वनाजी पापळ या मायलेकी जखमी आहेत. सुलोचना मनाजी कोळेकर आणि ऋतुराज कोतवाल ही आजी आणि नात जखमी आहे. दरम्यान मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या मदतीनं बाजूला काढण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षाकडे लक्ष वेधले. श्री क्षेत्र कुंडेश्वरच्या दर्शनासाठी जात असताना महिलांना घेऊन जाणारी पिकअप गाडी खोलदरीत कोसळून झालेला अपघात अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. या रस्त्यावर संरक्षक भिंत किंवा रेलिंग केले असते तर ही दुर्घटना घडलीच नसते. येथील स्थानिकांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितलं.
खेंगले. काल काय त्याचा मोसम कट झाला वाटतं ओव्हरलोडमुळं.
बरं, करायला पाहिजे होतं.
आणि त्याला एकतर कटाडे तरी पक्के लागत होते ओव्हरलोडिंगचे, तर तोपर्यंत गाड्या सोडायच्या नव्हत्या लागत.
कटडे असते तर ती गाडी खाली झाली नसती.
हां, खाली नसती शक्यतो, तिथं अडकली अशी गाडी ती.
माऊली विठ्ठल मोहिते, शेलपिंपळगाव.
बरं, इकडे कशाला आले होते?
देवदर्शनालाच येत असते कुंडेश्वराच्या.
कुंडेश्वराच्या देवदर्शनाला. बरं, कालच्या अपघात झालेला माहिती आहे तुम्हाला?
आता कालच्याला आम्ही मोबाईलला बघितल्याबरोबर कालच्याला जास्त गर्दी भीमाशंकरला जाण्याचं ट्राय होतं, पण हेच झाल्यामुळं मग इकडं मला जॅमिंग असेल. रोड सिंगल रोड आहे, डबल गाडीवर जात आहे ना. हा अपघात आहे ना, शक्यतो आता लेडीजनी पण मर्यादा नाही ठेवली बसायची, ओव्हरफुल झालं गाडीला. आणि तेवढ्यातून पण हे जे संरक्षण कठाडे असतात ना, लोखंडी कठाडा असताना गाडी एवढी स्लोमध्ये गाडी मागं आलेली आणि एकदा गाडी नोटन झाल्यावर ब्रेक लागत नाही, गाडी पाठीमागं. मग ड्रायव्हरनी उडी टाकून एक बारकं लहान मुलगा घेऊन उडी टाकली, मुलगा एकदम संरक्षित आहे आणि गाडी तशीच खाली पलट्या मारत मारत आली. आणि हाच जर कठाडा जर असता तर हा अपघात, ती गाडी कठाड्याला अडकून हा अपघात 10 निष्पाप.